सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. हलबा या जमातीच्या न्याय हक्कासाठी व प्रलंबित न्यायिक मागण्यांच्या पूर्ततेसाठी नागपूर येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला येवला येथील हलबा समाजाने जाहीर आणि ठाम असा पाठिंबा दिला आहे. नागपूर गांधीबाग येथे हलबा जमातीचे अभ्यासक डॉक्टर सुशील कोहड व क्रांती सेनेचे अध्यक्ष जगदीश खापेकर यांचे आमरण उपोषण सुरू असून प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. तरी प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन मागण्या मान्य कराव्यात, अशी मागणी येवल्यातील हलबा समाज नागपुरे पंच यांच्या वतीने करण्यात आली आहे. संबंधित मागणीचे व पाठिंब्याचे निवेदन प्रांत अधिकारी कार्यालयात देण्यात आले.
मी सतीश रमेश पराते. आज आम्हाला हलबा समाजाला पुन्हा एकदा विद्रोह करण्याचा वेळ आलेला आहे. आज आमच्या समाजाला जात ही हलबा असून आमचा व्यवसाय कोष्टी आहे, तरी या सरकार जो आहे, आजचा जो सरकार आहे, तो आम्हाला आमचा जो अनुसूचित जाती जमातीत आम्हाला तो न्याय देत नाही आहे. यासाठी आमचे बंधू म्हणजे आमच्या समाजातले खापेकर आणि कोहाड हे जे आपले अमरण उपोषणासाठी नागपूर येथे बसलेले आहेत, या दोघांनाही आमच्या समाजातर्फे राष्ट्रीय अधिकृती समिती आणि येवला हलबा पंच यांच्यातर्फे आम्ही सर्व पाठिंबा देत आहोत. आणि यासाठीच आम्ही या उपविभागीय अधिकारी प्रांत साहेबांकडे आम्ही त्यांना एक निवेदन देत आहोत की ते निवेदन आमचं त्यांनी योग्य ठिकाणी पाठवून आम्हाला न्याय द्यावा, ही नम्र विनंती.
जय आदिम, जय महाराष्ट्र. नागपूर या ठिकाणी हलबा समाजासाठी जो लढा देण्यात येत आहे आणि उपोषणासाठी जे बांधव बसलेले आहेत, त्या बांधवांना येवल्यातर्फे सर्व हलबा समाजाच्या बंधू भगिनींकडनं मोठा पाठिंबा देण्यात येत आहे. आपण या पाठिंब्याचा किंवा आमच्या हलब्यासाठी न्याय देण्यास प्रविष्ट करावे अशी मी शासनाला विनंती करते आणि आमचा योग्य निर्णय आम्हाला द्यावा, आमच्या बंधूंना सहकार्य करावं. आमच्या येवल्या समाजातर्फे सर्व हलबा समाजाच्या वतीने आम्ही हे निवेदन तहसील कार्यालयात, येवला तहसील कार्यालयामध्ये देत आहोत. येवला तहसील कार्यालयाने आमचं निवेदन आग्रहाने मेलने त्या ठिकाणी पाठवावं आणि हा पाठिंबा द्यावा, पाठिंबा आमच्यातर्फे जाहीर करावा अशी मी विनंती करते.